नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्या जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे. तब्बल नऊ वर्षाने होत असलेल्या सातारा जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणूक पाच फेब्रुवारी रोजी होत असताना सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोणाकोणामध्ये युती होणार याकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या पासष्ट जागा आहेत. गतवेळेस दोन हजार बारा साली झालेल्या निवडणुकीत सदुसष्ट जागा होत्या. यावेळेस दोन जागा जिल्हा परिषदेच्या कमी झाल्या आहेत आणि एकूण पासष्ट जागांसाठी ही निवडणूक संपन्न होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषदेवरती झेंडा होता. यामुळे आता पासष्ट सदस्य संख्या असलेल्या सातारा जिल्ह्यावरती झेंडा फडकण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये सध्या सर्वाधिक ताकद ही भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये जोरदार चुरस आहे. एकूण जर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातील आठ पैकी तब्बल चार आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, तर दोन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत. याचमुळे जिल्हा परिषदेवरील सत्तेसाठी काटेकी टक्कर होणार आहे. एकंदरीतच पासष्ट जागा यामध्ये कोण कोणाबरोबर युती होणार यामध्ये प्रामुख्याने सत्ताधारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची कोणाबरोबर युती होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाने जोरदारपणे कंबर कसली आहे. बा सातारा जिल्हा परिषदेवरती कसल्याही परिस्थितीत भारतीय झेंडा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या अनेक दिवसांपासून भारतीय जनता पक्षाने मोर्चे बांधणी केलेली आहे आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वतःची सत्ता अबाधित ठेवण्यासाठी या ठिकाणी मोठी कसरत करावी लागत आहे. दोन हजार सतरा नंतर सातारा जिल्ह्यात पुलाखालून बरेच पाणी गेले आहे. यामुळे आता ही निवडणूक अतिशय काटेकी टक्कर होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी निवडणुकीच्या अगोदर कोणाकोणाची युती होणार याकडे संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिले आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष जिल्ह्यामध्ये स्वबळावरती सत्ता स्वबळावरती निवडणूक लढवण्याची चाचपणी करत असताना दोन नंबरच्या क्रमांकासाठी धडपडणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमधून आता काय भूमिका घेतली जाते आणि यांच्याबरोबरच विरोधी आघाडीतील, महाविकास आघाडीतील ज्या जे पक्ष आहेत यामध्ये शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उबाठा आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्याकडून काय भूमिका घेतल्या जातात याकडे लक्ष लागले आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक जी ताकद आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि भारतीय जनता पक्ष तेहतीस पेक्षा जास्त जागा, ज्या बहुमतासाठी पासष्ट पैकी तेहतीस जागांची आवश्यकता आहे आणि या जागा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना आखत आहेत. याकडे प्रामुख्याने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्यासह प्रामुख्याने जे काही भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, यांनी लक्ष केंद्रित केले असले तरी राष्ट्रवादी काँग्रेससाठी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आणि शिवसेनेसाठी प्रामुख्याने पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या भूमिका अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. एकंदरीतच कालच निवडणुका म्हणजे काल दिनांक या ठिकाणी तेरा जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आणि प्रत्येकच राजकीय पक्षाने आपल्या आपल्या मोर्चे बांधणीला गती दिली. या अगोदरच इच्छुकांच्या मुलाखती संपन्न झालेल्या आहेत. आता मात्र कोण कोणाबरोबर युती करणार, भारतीय जनता पक्षाबरोबर राष्ट्रवादी युती करणार की शिवसेना युती करणार, की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात शिवसेना राष्ट्रवादी एकत्र येणार, महाविकास आघाडीतील जे मित्र पक्ष आहेत यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याबरोबर कोणाची युती होणार का, सातारा जिल्ह्यात पक्षश्रेष्ठींकडून काय आदेश येत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनल या सर्व घडामोडींकडे बारीक लक्ष ठेवून आहे. प्रामुख्याने पासष्ट जागांपैकी तेहतीस जागांची जुळवाजुळव कोण करणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी कोण कोणाची युती होईल याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याबरोबरच सातारा जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक मोठा पक्ष कोणता ठरेल याबाबतही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.